पडघा ग्रामपंचायत सरपंच पदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्री रवींद्र नारायण विशे यांची बिनविरोध निवड. तहसीलदार भिवंडी यांच्या आदेशाने ग्रामपंचायत पडघा, तालुका भिवंडी येथील सरपंच निवडणुकीसाठी विशेष सभा रविवार दिनांक सतरा अकरा छेद दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय पडघा येथे घेण्यात आली. रवींद्र नारायण विशे यांचा एकमेव अर्ज आल्याने आदसी अधिकारी बडगुजर यांनी श्री रवींद्र नारायण विशे यांस बिनविरोध सरपंच म्हणून घोषित केले. नवनिर्वाचित सरपंच श्री रवींद्र विशे यांनी शिवसेना नेते श्री प्रकाश पाटील, श्री पंडित पाटील, श्री शैलेश बिडवी व सर्व विद्यमान सदस्यांचे व मान्यवरांचे विशेष सहकार्य लाभले असे सांगितले व सर्वांचे आभार मानले. नवनिर्वाचित सरपंचाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. त्याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष डी के म्हात्रे, भाजपाचे युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत गायकर, माजी पंचायत समिती उपसभापती गुरुनाथ जाधव, पडघा सेवा सोसायटीचे सभापती गुरुनाथ मते, पडघा विभाग अध्यक्ष प्रताप विशे, बोरिवली विभाग अध्यक्ष सदानंद गोरले, उपसरपंच वृषाली खिस्मतराव, प्रभावती जाधव, चंदा साळुंखे, नीलम तेलवणे, अशा मोरे, सायली पाटील, नीता दास, सौ जाधव, श्री अमोल बिडवी, अभिषेक नागावेकर, मयुरेश गंधे, गिरीश जाधव या विद्यमान सदस्यांनी व असंख्य कार्यकर्त्यांनी नवनिर्वाचित सरपंच श्री रवींद्र विशे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
तुम्ही झाला जल है तो कल है, नहीं तो आदमी का जीवन फेल है, असा तुमच्या सन्मान संचालकांनी सांगितलं. पण पाणी हे ज- पडघ्याचा गंभीर प्रश्न आहे, तो प्रश्न कसा सोडणार आहात?
मी सर्वप्रथम माझे जे सहकारी बंधू भगिनी आहेत, त्यांनी आज मला या पदावर विराजमान केलं, त्यांच्या मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व जनतेचा इथे मित्रांचा मला आशीर्वाद मिळाला. आणि यानंतर मी गावाचे पाणी प्रश्न सोडविण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करेन. तसेच गावात अनेक समस्या आहेत, जनतेला चांगला न्याय देण्याचं कार्य काम करेल आणि कोणालाही आता तासनतास ग्रामपंचायतमध्ये बसावं लागणार नाही, आलेल्या माणसाचा तात्काळ काम होईल अशी व्यवस्था करेल.
अ, विशेष आपल्या हातात आता वर्ष एक वर्ष बाकी आहे, तर पडघ्या परिसरामध्ये साठ गाव आहेत आणि साठ गावाचा मार्केटिंग पडघा आहे, तर पडघ्यामध्ये समस्या आव असून आहेत, अशा अशा कुठल्या कुठल्या समस्या आपण प्रथम प्राधान्य देणार आहात?
पहिल्यांदा प्राधान्य देणार ते पाणी प्रश्न आहे. रस्ता असेल, रस्त्याचं थोडंफार रुंदीकरण असेल, बस गाड्या ज्या पडघ्यात येतात त्यांना जाण्या येण्यासाठी ट्रॅफिक होते वारंवार, ती कमी करण्याचा प्रयत्न करेल आणि गटारीचा प्रश्न असेल, रस्ते असतील, इतर समस्या सोडविण्याचा प्रयत्न करेल.
अ, साहेब, काय सांग, ज्या प्रकारे बी डी ओ साहेबांनी सांगितलं की खुर्ची स्थायी नसून ही काही वेळापुरती असते, तर हा वर्षभर आपल्याला मिळाला आहे. याच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर अ, जास्त कामं करण्याचा प्रयत्न कशा करणार आहात आणि याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक आपल्याला कशा सहकार्य करतील?
मी आता सर्व पक्षांचा मिळून शिवसेना, भाजप, उद्धव गट, शिंदे गट सर्व सोबत आहेत. त्यांच्या सोबतीनं चांगलं काम करेल, चांगला फंड अवेलेबल करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्यातून गावाच्या महत्त्वाच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करेल.
तुम्ही आताच म्हणालात अ, मनसे, उद्धव उद्धव गट, अ, महायुती, महाआघाडी, आता तर हे पक्ष समोरासमोर एका समोरासमोर लढत आहेत, तर याबद्दल आपली भूमिका काय असेल?
ग्रामपंचायत कमिटीचे मी खूप खूप अभिनंदन करतो का आत्तापर्यंत पडघ्यामध्ये मी मागच्या टायमाला पण सरपंच उपसरपंच झाल्यानंतर जी प्रथा विचित्र अचित्र होती का कोण कुठे कोण काय, पण सर्वांनी ठरल्याप्रमाणे बिनविरोध सरपंच रवींद्र नारायण विशे यांना केल्यामुळे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सरपंच त्यांनी टायमावर वेळेवर जाधव मॅडम यांनी राजीनामा दिला, त्यांनी सर्वांचे अभिनंदन करतो. पडघ्यामध्ये आज प्रथमतः मनसेचा सरपंच झाला. या अगोदर माझी मिसेस सौभाग्यवती श्वेता बिडवी प्रभारी सरपंच झाली, मी सुद्धा प्रभारी सरपंच झालो, पण सरपंच ह्यो मनसेचा प्रथम झाला. त्यामुळे शिवसेना पक्ष, भारतीय जनता पार्टी पक्ष, मनसे यांच्या सर्वांच्या सहकार्याने जो आज सरपंच मनसेचा इथे बसलेला आहे, त्यामुळे त्यांचे रवींद्र नारायण विशे यांचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि पुढील विकास कामासाठी त्यांना आज माझ्याकडनंच सांगतो का तुमच्याकडं कमी वेळेत तुम्ही जास्तीत जास्त कामं तुमच्या हातून घडावी आणि त्यासाठी प्रयत्न करावे, कारण की खुर्ची ही नेहमी मिळत नसते, त्याचा उपभोग जो आहे तो असा राहिला पाहिजे का तो आयुष्यभर नाव टिकला पाहिजे, या हेतूने तुम्ही काम करावं एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
ही पडघा ग्रामपंचायत ही अतिशय मोठी ही ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या आज सरपंच पदावर आमचे सहकारी मित्र रवींद्रजी विशे साहेब यांची बिनविरोध अशी निवड झाली.
सगळे ऑफिसला जावा ना.
प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांना या निवडीबद्दल खूप खूप त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. बघितलं गेलं तर या पडघ्या शहराच्या बाबतीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचे देखील अथक असे परिश्रम ते घेत असतात आणि नेहमीच सहकार्याची भूमिका त्यांची असते. त्यांच्या सौभाग्यवती यांनी या पडघा गणाचं उपसभापतीपदी त्यांची विराजमान झाले होते आणि त्यांच्या माध्यमातून देखील त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक या परिसरामध्ये धोरणात्मक असे निर्णय घेऊन विकास केलेला आहे.
रवींद्र विशेजी यांच्या बाबतीमध्ये म्हणायचं तर आम्ही मनसेमध्ये एकत्र काम करत होतो, ते मनसेमध्येच आहेत, मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, परंतु आमचे वैचारिक आणि मैत्री ही खूप अतिशय जवळची आहे. खरं तर मुलात त्यांचा आज सरपंचपदी ते बनतात, मुळात मला तर खूपच एक आनंद होत आहे मनापासून की त्यांचीही ती स्वप्न पूर्ती होती आणि ती आज स्वप्न खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती झालेली आहे.